ज्या लाडक्या बहिणींना पती नाही, वडील पण नाही, तर अशा बहिणींनी कोणते ऑप्शन निवडावे, अशा बहिणींनी EKYC कशी करावी, EKYC करताना अशा बहिणींनी काय करावे, तर तेव्हा तुमची EKYC पूर्ण होईल आणि सक्सेस होईल. तर अशा पद्धतीने आपण सर्व माहिती सांगितलेली आहे मोठ्या व्हिडिओमध्ये. मोठा व्हिडिओ आत्ता आजच म्हणजे 27 सप्टेंबरला 7 वाजता अपलोड झालेला आहे. तर लाडक्या बहिणी लवकर जाऊन मोठा व्हिडिओ बघा, त्याची लिंक मी खाली दिलेली आहे. लाडक्या बहिणी, तुमच्या सगळ्या प्रश्नांची उत्तरे मी दिलेली आहे त्या व्हिडिओमध्ये आणि याआधी पण मी व्हिडिओ अपलोड केलेले आहेत. तर तुम्हाला EKYC करताना जर काही समस्या असेल, अडचणी असेल, तर त्यावर सुद्धा मी व्हिडिओ अपलोड केलेला आहे. तुम्ही चॅनलवर जाऊन मोठे व्हिडिओ माझे बघा, त्याच्यात मी सर्व सोप्या भाषेत तुम्हाला सगळं सांगितलेलं आहे की EKYC कशी करायची ते. तर सर्वांनी मोठे व्हिडिओ बघा, म्हणजे तुम्हाला सगळं कळेल.